गेवराई नगरपरिषद कर्मचाऱ्यांचा जिल्हाध्यक्ष एकनाथ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली विविध मागण्यासंदर्भात बेमुदत संप. हा तर आपल्या काय मागण्या आहेत व हा संप कशासाठी आहे?
आमच्या वेगवेगळ्या मूलभूत मागण्या आहेत. आता सध्या नगर परिषदेमध्ये तीन प्रकारची कर्मचारी कार्य करतात. त्यातमध्ये सर्वात पहिला प्रकार म्हणजे मुख्य अधिकारी, नगरविकासचेच एक अधिकारी म्हणून प्रत्येक नगर परिषदेमध्ये काम करतात. दुसरं म्हणजे संवर्ग अधिकारी, याच्यामध्ये जवळपास 7-8 प्रकारचे संवर्ग आहेत. आणि त्यानंतर नगरपालिका आस्थापनेचे सर्व कर्मचारी, त्यामध्ये सर्व सफाई कर्मचारी सुद्धा आले. आता हे सर्व असताना तर 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर जे काही कर्मचारी शासकीय सेवेमध्ये नियुक्त होतात, या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे. परंतु त्यावेळेस आपल्याला DCPS नावाची योजना सुरू केली होती. नोव्हेंबर 2015मध्ये DCPSचं रूपांतर NPSमध्ये केलं आणि आत्ता कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनानेही असं डिक्लेअर केलेलं आहे की UPS म्हणजे युनियन पेन्शन योजना ही सुरू केलेली आहे. परंतु आमची पेन्शनच्या संदर्भात फक्त एकच मागणी आहे की आम्हाला भलेही सध्या जी इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जी योजना लागू आहे, सध्या त्यांना NPS लागू आहे, तर आम्हाला किमान बेसिक मागणी आमची NPS द्या. केवळ गेवराई नगर परिषदेचा जर विचार केला तर एकूण सध्या 82 सर्व कर्मचारी कार्यरत आहेत. 82 पैकी 52 कर्मचारी हे 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेले आहेत. या सर्वांची प्रत्येक महिन्याची कपात 1,11,23,548 रुपये एवढी अंदाजित आहे. तर विचार करा, महाराष्ट्रामध्ये अशा जवळपास 400हून अधिक नगर परिषद आहेत. तर एवढ्या मोठ्या संख्येने ही कपात होणारी रक्कम त्या त्या नगर परिषदेच्या स्वतंत्र बँक खात्यामध्ये आम्हाला ठेवावी लागते. हा झाला पहिला मुद्दा. आता ही जी NPS आमची खाती ओपन केलेली नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला ही रक्कम, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची रक्कम आम्हाला त्या खात्यामध्ये टाकता येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला सेवेनंतर ज्यावेळेस आम्ही सेवानिवृत्त होऊ किंवा सेवेत असताना आमच्यापैकी कोणत्याही कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाला तर आमचं कुटुंब पूर्णपणे उघड्यावर येईल. त्यामुळे आम्ही स्वतः सर्व नागरिकांना सेवा देतो. आता शासन काय म्हणतं, ते देण्यात अडचणी येत आहेत. काय अडचणी येत आहेत की तुम्ही शासकीय कर्मचारी नाही आहेत. परंतु जो आम्हाला अधिनियम, ज्या अधिनियमानुसार नगर परिषदेचा कारभार चालतो, या अधिनियमामधील कलम 75 अ मधील 1 मधील क मध्ये स्पष्ट तरतूद आहे की आणखी असे म्हणायचे, आणखी असे आहे की की हे नगर परिषदेला ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा सुरू केलेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवेसाठी अधिकारी कर्मचारी नियुक्त केलेले आहेत, हे राज्य शासनाचे कर्मचारी असतील. असे असतानाही वित्त विभाग आम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून मोजायला तयार नाहीये आणि अधिनियमात आहे. आणि वित्त विभागच त्यांच्याच पत्रामध्ये म्हणतं की जे नगर परिषदेचे आस्थापनेचे कर्मचारी आहेत, संवर्ग कर्मचारी आहेत, या सर्वांचं सेवा पुस्तकाची सेवानिवृत्तीनंतर सेवा पुस्तकाची पडताळणी झाली पाहिजे. कारण का तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवापटाची पडताळणी ही त्या विभागाच्या वेतन पडताळणी पथकामार्फत झाल्या पाहिजे. म्हणजे दुटप्पी भूमिका घेतं. दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस काहीतरी लाभ द्यायचा विषय होतो, म्हणजे जे काही आपले शासकीय लाभ आहेत, सेवेच्या अनुषंगाने मिळणारे बेसिक मूलभूत लाभ आहेत, हे डायरेक्ट आम्हाला मिळत नाही आहे. याच्यासाठी वेगळा शासन निर्णयाची आम्हाला वाट पाहायला लागते आणि नगर विकास विभाग हा वेगळा शासन निर्णय लागू करत नाही. ठीक आहे, असो. नंबर दोनचा मुद्दा असा आहे की एखादा समजा कोविड, आता मागे सर्वांनी पाहिलं, कोविडमध्ये सर्वात जास्त कोण कामावर होतं तर नगरपरिषद कर्मचारी. का त्यावेळेस आम्ही शासकीय कर्मचारी आहेत आणि आता नाही आहेत. विनंती एवढीच आहे शासनाला आमची, आणि संप तोपर्यंत आम्ही थांबवणार नाही जोपर्यंत आम्हाला काहीतरी लेखी आश्वासन मिळालं पाहिजे किंवा आमच्या ज्या काही बेसिक मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झालेल्या पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरं जे आहे वेतनाचा विषय, इतर विभागांचे वेतन झालेले आहेत, आमचा वेतन आणखीन जुलै चाललं नाही. आता मागच्या महिन्यामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, आता आज पोळ्याचा सण आहे, आता गणपती पण येत आहेत. एवढं म्हणजे आम्ही बिनपगारीच आहेत, दोन दोन महिने झालं अक्षरशः. म्हणजे जर आता घरात जर काही किराणा जरी आणायचा म्हटलं, म्हणजे स्वतःच्या पोट जर भागवायचं असेल तर आम्हाला कोणाकडे तरी हात पसरायची वेळ आज शासनामुळे आलेली आहे. आमच्या खूप छोट्या छोट्या बेसिक मागण्या आहेत. आता बरेचसे जणांचा असा गैरसमज झालेला आहे की ही जी मागणी किंवा हा जो आमचा संप आहे हा जुनी पेन्शन मिळावा म्हणून आहे. सध्या आमचं तसं नाही, जुनी दिली तर अगदी अगदी आनंदाची गोष्ट आहे, परंतु आमचं आहे की जी राज्य शासनातल्या इतर कर्मचाऱ्यांना लागू आहे ती पेन्शन योजना आम्हाला सध्या लागू करावी, जेणेकरून आपल्यातलेही कर्मचारी पाठीमागे मृत पावले, त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचं कुटुंब आज उघड्यावरती उघड्या डोळ्याने दिसतंय, परंतु याचे NPS खातं न निघाल्यामुळं आम्हाला त्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची मदत करता येत नाही. हा मुद्दा आहे.